डोंबिवलीत RSSच्या शाखेवर दगडफेक प्रकरणी रिजवान सय्यदला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नाशिक शहरात GBSचा शिरकाव झाला असून नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात रुग्णांवर उपचार सुरू आहे. हिंदू समाजाच्या भावनांची योग्य ती कदर राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून घेतली जाईल असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय. जळगाव तालुक्यातील नशिराबाद गावाजवळील जळगाव खुर्द गावच्या पुलाजवळ रात्री झोपलेल्या 3 परप्रांतीय तरुण लोखंडी पट्टीवर झोपलेले असताना अज्ञात वाहनाने तिघांनाही एकाच वेळी चिरडल्याची धक्कादायक बाब मंगळवारी 11 मार्च रोजी सकाळी उघडकीस आली आहे. होळी आणि रंगपंचमी निमित्त रंगीबेरंगी पिचकारी आणि साखरेच्या गाठ्यांची बाजारपेठ सजली असून होळी आणि रंगपंचमीला 2 दिवस बाकी असल्यामुळे ग्राहकांचा प्रतिसाद तसा कमी असल्याचं विक्रेत्यांकडून सांगितलं जात आहे. अक्कलकोट सोलापूर रोडवरील मल्लिकार्जुन नगर परिसरात एका 55 वर्षीय महिलेचा रस्ता ओलांडताना सिमेंट बल्करचा धडकेत जागीच मृत्यू झाला असून मृत महिलेची अद्याप ओळख पटली नाहीये. वर्धामध्ये होळीमध्ये पेटवण्यासाठी गायीच्या शेणापासून गोवऱ्या चाकुल्यांच्या विशेष मागणी असल्याची पाहायला मिळते. विठोबाच्या मूर्तीची झीज भरून काढण्यासाठी मूर्तीवर इपॉक्सी लेप लावला असून हा निर्णय परत होणार आहे. विठ्ठलाच्या मूर्तीच्या पायावर तसेच इतर ठिकाणी मूर्तीची झीज झाल्याचे पुरातत्व विभागाच्या निरीक्षणातून पुढे आलंय. सिडको प्रशासनाने विकास कामं करण्यासंदर्भात दिलेले शब्द सिडको प्रशासनाकडून पाळला जात नसल्याने सिडको प्रशासनाला अखेर जागी करण्यासाठी शिवसेना उपशहर प्रमुख दत्तात्रय वर्षे पाटील यांच्या नेतृत्वाखाली रहिवासी नागरिकांनी समवेत वाळूज महानगरपालिकेतील सिडको कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. मी चुकीचं काम केलं असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा असं वक्तव्य रवींद्र धंगेकर यांनी केलं. आज मस्जिदीवरच्या अनधिकृत भोंग्याच्या विरोधात लक्षवेधी भूमिका मांडली असल्याचं आमदार अतुल भातखळकर यांनी केलंय. ज्यांनी ज्यांनी स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं पाहिलंय त्यांना महाराजांनी धडा शिकवला आहे. आज कडवड या हिंदुत्ववादी सरकार राज्यात आलं आहे असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय. विठाई प्रतिष्ठानतर्फे जिद्द धर्मवीर आनंद दिघे शाळेत इको फ्रेंडली रंगांनी विद्यार्थ्यांनी होळी साजरी केली आहे. सांगली जिल्हा मध्यवर्गीय बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झालाय, तो वरिष्ठांकडून दाबण्याचा प्रयत्न झाला असल्याचा गंभीर आरोप आमदार सदाभाऊ खोत यांनी केलाय. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे आज सर्वपक्षीय बंदचं आवाहन करण्यात आलं असून आज संपूर्ण चिखली शहर हे बंद राहणार आहे. 65 बेकायदा इमारत प्रकरण बिल्डर आणि खोटे कागदपत्रे तयार करणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या परसोडी गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या पाणी टाकीचे अपूर्ण काम विधित कालावधीत पूर्ण करून गावकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देण्यात यावे या मागणीला घेऊन परसोडी ग्रामवासियांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात वेताळ बांबर्डे ग्रामस्थ आक्रमक झाले असून ग्रामस्थांनी उपोषण छेडलंय. 4 महिने उलटून गेल्यानंतरही व्यापाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरं मिळत असून पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही कुठली दखल घेत नसल्यामुळे संतप्त झालेल्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी आज पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील कांद्याचे लिलाव बंद पाडत बाजार समितीच्या प्रवेशद्वारावरच आंदोलन सुरू करत ठिय्या मांडलाय. नागपूर महानगरपालिकेवर शिवसेनेकडून बेरोजगार आंदोलन सुरू असून 2.5 वर्षांपूर्वी अग्निशमन विभागात निघालेल्या भरती प्रक्रियेला विलंब होत असल्यानं अनेक युवक आणि युवतींची वयोमर्यादा संपण्याची वेळ आली असल्याचं प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली आहे. तर या होत्या महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांतील 36 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.
नमस्कार मित्रांनो, मी अभय कुलकर्णी. मी एक अभिनेता आहे. तुमच्यासाठी एक अत्यंत चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. News Marathi 24x7 हे चॅनल आपलं वर्धापन दिवस साजरा करत आहे आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या सर्व कलाकारांसाठी एक सुवर्णसंधी उपलब्ध करून देत आहे आणि ती सुवर्णसंधी म्हणजे आपली कला संपूर्ण महाराष्ट्रासमोर सादर करण्याची. News Marathi 24x7 हे चॅनल घेऊन येत आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकपात्री अभिनय स्पर्धा, कला वैभव महाराष्ट्राचा. मित्रांनो, या स्पर्धेसाठी पहिलं पारितोषिक 51,000 रुपयाचं आहे, दुसरं पारितोषिक 21,000 रुपयाचं आणि तिसरं पारितोषिक 11,000चं आहे. आणि याबरोबरच अनेक उत्तेजनार्थ आणि लक्षवेधी पारितोषिकंसुद्धा आहेत. मित्रांनो, News Marathi 24x7 हे चॅनल चित्रपट, मालिका, रियालिटी शोज, कॉमेडी शोज असे असंख्य कार्यक्रम घेऊन आपल्यासमोर येणार आहे. न जाणो कदाचित तुमची वर्णी पण त्या कार्यक्रमामध्ये लागू शकेल, तुम्ही पण त्या चॅनलला दिसू शकाल. तर त्वरित प्रवेश घ्या, त्वरित नोंदणी करा. तुम्हा सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि News Marathi 24x7 चॅनलला त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.